नमस्कार, मी अश्विनी, अशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अतिशय छान अशी आपण शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. तर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे मी घेतलेले एक वाटी शेंगदाणे घेतलेले, मस्त असे खरपूस आपण भाजून घेतलेले, कमी गॅसवर आणि मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे. आमटीसाठी जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो ना तेव्हा कमी गॅसवर खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले. त्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर आपण साल काढले तरी चालेल, नाही काढले तरी चालेल. मी भाजून घेतलेले शेंगदाणे मस्त दोन्ही आपण एकत्र बारीक करून घेणार आहोत. पाणी घालून छान वाटण वाटून घेणार आहोत. आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी घालूया. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईत तेल सुद्धा घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं का आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालून घेते. छान आपल्याला सर्व वाटण घालून घ्यायचं आहे तेलावर. वाटणही आपल्याला छान परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत मस्त आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं आपलं वाटण छान परतून घेतलेलं आहे. बघत असेल तर तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रथम जे आहे आमटी ती छान अशी पातळच ठेवायची आहे. पाणी घालून घेते. इथे मी 1-1.5 ग्लास पाणी घालून घेतलेले, गरम किंवा गार कसं घातलं तरी चालेल. मी कोमट पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आणि छान आपल्याला एक दणकून उकळी आणायची आहे. आणि प्रथम बघत असेल तर या पद्धतीने पातळच आपल्याला ठेवायची आहे आमटी. जसजशी उकळी येईल तसं तसं घट्ट होतच जाणार आहे. बघत असाल तर आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. आपली आमटी तयार झालेली आहे. काहीच वेळ लागत नाही, अगदी झटपट होतंय. मस्त आपली आमटी झाली. गॅस बंद करून घेते. बघत असाल तर आपली शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. आणि आजची recipi कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipi आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipi संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.